महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने 1 जानेवारी 2024 पासून बस तिकिटासाठी ऑनलाईन आरक्षण प्रणाली अद्ययावत केली आहे. या आरक्षण प्रणालीला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून 1 जानेवारी ते 20 मे 2024 पर्यंत राज्यातील 12,92,000 तिकिटांची ऑनलाईन विक्री झाली आहे. गतवर्षी याच कालावधीत 9,75,000 तिकिटांची विक्री झाली होती. यंदा सुमारे 3 लाख अधिक तिकिटांची विक्री झाली आहे. नवीन या ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे राज्यात दररोज अंदाजे 10,000 तिकिटे काढली जात आहेत. प्रवाशांना घरबसल्या एसटीचे तिकीट उपलब्ध करून देण्यासाठी एसटीने आपल्या npublic.msrtcors.com या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन तिकीट आरक्षण करण्याची सोय केली आहे. तसेच भ्रमणध्वनीवर MSRTC बस रिझर्वेशन ॲपच्या माध्यमातून देखील प्रवाशांना तिकीट काढता येते. या दोन्ही पद्धतीद्वारे तिकीट काढण्याच्या प्रणालीमध्ये 1 जानेवारी 2024 पासून आमूलाग्र बदल करून त्या अद्ययावत करण्यात आल्या. परिणामी त्यातील दोष दूर झाल्याने नवीन ऑनलाईन आरक्षण प्रणाली प्रवाशांना वापरण्यास अत्यंत सोपी व सुलभ झाली आहे. तसेच या दोन्ही प्रणालीद्वारे प्रवाशांना अमृत, ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्ती अशा विविध सवलतीचे देखील आगाऊ आरक्षण मिळत आहे. त्यासाठी महामंडळाने npublic.msrtcors.com या अधिकृत संकेतस्थळाबरोबर MSRTC बस रिझर्वेशन ॲपचा वापर प्रवाशांनी करावा, असे आवाहन केले आहे. ऑनलाईन आरक्षण करताना प्रवाशांना तांत्रिक अडचण आल्यास 7738087103 या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा. हा नंबर प्रवाशांना तांत्रिक अडचणी सोडविण्यासाठी 24 तास सुरू असणार आहे. तसेच ऑनलाईन आरक्षण करताना पैसे भरून देखील तिकिटे न येणे, पेमेंट गेटवे संदर्भात या तक्रारींसाठी 01204456456 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क करावा, आवाहन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत करण्यात आले आहे.